नमस्कार प्रेक्षकांनो, या मालिकेच्या आजच्या जबरदस्त भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये सगळं CCTV footage बघितल्यानंतर स्वानंदीचे बाबा आता मंदाकिनीला म्हणतात की हे बघ, तू पैसे आणायला आणि या बांगड्या गहाण ठेवायला दुकानात गेली होतीस ना मंदाकिनी? अर्पिता म्हणते की अहो बाबा, तुम्ही सगळं बघितलं ना फुटेज, मग परत का विचारताय? तेव्हा स्वानंदीचे बाबा म्हणतात की मला मंदाकिनीच्या तोंडातून ऐकायचंय. तर मंदाकिनीला आता घाम फुटलेला असतो. मंदाकिनीच्या डोळ्यातून फक्त अश्रूंच्या धारा वाहत असतात. तर त्याच वेळेस स्वानंदी पुढे येते. मंदाकिनी समोर येत मंदाकिनीला आता स्वानंदी म्हणते की आई, हे सगळेजण काय म्हणतात? स्वानंदी म्हणते की त्यांनी दिलेल्या बांगड्या गहाण टाकून तू आई पैसे घेतलेले नाहीयेस ना? आणि स्वानंदी म्हणते की आई, आपण तसे करू शकत नाही, मुळात आपण तशी माणसेच नाही आहोत, बरोबर ना? मंदाकिनीकडे आता स्वानंदीला देण्यासाठी उत्तरच नसतं. आता स्वानंदी म्हणते की मान्य आहे, आमच्याकडे पैसे नाही आणि हे फंक्शन तुम्ही जे जसं काही करताय ना ते आमच्या 7 पिढ्याला देखील जमणार नव्हतं, ते आम्ही मान्य करतो. स्वानंदी म्हणते की दुसऱ्याचे जे दागिने आपल्याकडे आलेत ते दागिने गहाण टाकून आपण पैसे नाही ना मिळवणार आई, बरोबर ना? स्वानंदी म्हणते अगं आई बोल ना, सांग ना काहीतरी त्यांना. इकडे मलिका मंदाकिनी समोर गळ्याला हात लावून मंदाकिनीला खुणावत असते आणि त्यानंतर मंदाकिनी तोंडाला हात लावून रडू लागते. स्वानंदी रडतच म्हणते की आई, बांगड्या गहाण ठेवून तू पैसे मिळवलेस ना? स्वानंदी म्हणते की जरी आमच्याकडे पैसे नसले तरी आहे त्या परिस्थितीत आम्ही खूप समाधानी आहोत. आणि लगेच आता स्वानंदी म्हणते की आई, तू अशी का उभी आहेस, अगं बोल काहीतरी. पण मंदाकिनी काही बोलत नसते. स्वानंदी म्हणते की आई, तू असं कसं करू शकतेस, बोल ना गं काहीतरी, आई तू असं का केलंस? पण मंदाकिनी काही बोलायला तयारच नसते. आता मंदाकिनी आजी समोर येते, कानाला हात लावते आणि म्हणते की खूप मोठी चूक माझ्याकडून घडली, माझी मती भ्रष्ट झाली होती. आणि कानाला हात लावत मंदाकिनी म्हणते की चुकलं माझं. आणि आजीच्या पायावरती डोके ठेवत मंदाकिनी म्हणते की माफ करता आलं तर मला माफ करा. अर्पिता तेवढ्यातच म्हणते की रोहनची आई, याला माफी नाहीये, आमच्या बाबतीत हे घडलं असतं तर ठीक होतं. अर्पिता म्हणते की पण राजवाड्यांच्या 2 पिढ्यांच्या वस्तूला तुम्ही बाजारात गहाण ठेवलं आणि विकायला काढलं, तुम्हाला काही वाटतं का? अर्पिता म्हणते काही जरी झालं तरी याला माफी नाही. आता आजी स्वानंदीकडे येत म्हणते की स्वानंदी, माझ्या कुटुंबाची जबाबदारी मी तुझ्यावर सोपवणार होते आणि माझ्या घराण्याची शान आणि आबरू मी तुझ्या हातात देणार होती आणि एवढ्याशा पैशाकरता तू राजवाड्यांच्या पारंपरिक दागिन्याचं वैभव विकायला काढलंस. आणि आजीला आता घाम फुटू लागतो, आजीच्या तोंडातून बोलणं फुटत नसतं, आजीला चक्कर येऊ लागते. ते सगळं बघून पटकन समर पळतच आजी समोर येतो. स्वानंदी पुढे येऊ लागते तर समर आता स्वानंदीकडे हात करत तिथे स्वानंदीला थांबवतो आणि आजीला धरून समर आता आतमध्ये घेऊन जातो. आता आतमध्ये जाऊन समर आजीला समजावतो आणि म्हणतो की आजी, तू एवढं टेन्शन घेऊ नकोस, हे बघ आपल्या बांगड्या कुठेही गेल्या नाहीत. आणि आजी म्हणते की अरे मी टेन्शन घेत नाही, पण मला वाईट वाटतं रे पिंट्या, इतकी वर्षे त्या बांगड्या मी जपून ठेवल्या होत्या आणि त्या बांगड्या आपल्या घराण्याच्या बांगड्या त्यांनी गहाण टाकल्या. आजी म्हणते की अरे बघ ना रे. लगेच आता समर म्हणतो की मला कळतंय आजी, पण त्या बांगड्या आता आपल्याकडे आल्यात ना. आणि आजीला समजावताच आता आजी म्हणते की चल पिंट्या, आता आपण जाऊयात. आणि पुन्हा समर आजीला धरून आता बाहेर आणतो. स्वानंदीचे बाबा आता मंदाकिनीला बोलू लागतात, अगं तुझ्याकडे काय कमी होतं आणि पैशासाठी तू या थराला गेलीस, कळतंय का तुला काही? आणि काही अक्कल आहे का? तू काय मूर्ख झालीस की काय? तुझी बुद्धी काय भ्रष्ट झाली की काय? असे आता स्वानंदीचे बाबा बोलतात. आणि बोट करत स्वानंदीचे बाबा म्हणतात, आता एक शब्दही तू बोलू नकोस, बस. तेवढ्यात पाठीमागून मल्लिका आता समर शेजारी येते आणि म्हणते, समर अरे या लोकांचे तर आता नवीन नवीन रंगच दिसायला लागले. समरकडे बघत आता मल्लिका म्हणते, रोज काहीतरी वेगळं आणि आज तर काय चक्क चोरीच. आता मल्लिका म्हणते की समर, आतापर्यंत तुझ्या शब्दाबाहेर आम्ही कधी गेलो नाही, सगळं तुझ्या म्हणण्याप्रमाणे केलं. मल्लिका म्हणते की पण आता माझ्या आदिराच्या आयुष्याचा आणि तिच्या भविष्याचा प्रश्न आहे रे समर. आणि आता पटकन स्वानंदीचे बाबा हात जोडतच समर समोर येतात आणि माफी मागत म्हणतात की आजपर्यंत आम्ही मानाने जगत आलो, पण आज आमचा मान या बाईने धुळीस मिळवला आणि माझ्यापेक्षा जास्त कलंक माझ्या तर मुलांना लागलाय. आणि त्यावेळेस लगेचच स्वानंदीचे बाबा म्हणतात की आजपासून हिचं अस्तित्व मी नाकारतोय. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलाय. आणि मोठ्या आवाजात स्वानंदीचे बाबा म्हणतात की आजपासून ही मला मेली. ते ऐकताच मंदाकिनीच्या पायाखालची जमीन सरकते. आणि त्यानंतर मंदाकिनी आता पळतच आता स्वानंदीच्या बाबासमोर येते आणि म्हणते की तुम्ही असं करू नका. सगळ्यांकडे बोट करत आता स्वानंदीचे बाबा म्हणतात की आज मी सगळ्यांच्या साक्षीने सांगतो, हिच्यामुळे लागलेला कलंक आणि त्यामुळे मी आजपासून हिला नाकारतोय. आणि त्यानंतर हात जोडतच मंदाकिनी म्हणते की अहो मी तुमच्या पाया पडते, माझं ऐका. मोठ्याने ओरडत स्वानंदीचे बाबा म्हणतात की डोक्यावरून पाणी गेलंय मंदा आता, आणि आता तुझा आणि माझा संबंध कायमचा संपला असे मंदाकिनीकडे बघत स्वानंदीचे बाबा ओरडतात. कानाला हात लावत मंदाकिनी म्हणते की अहो असं काय करता, मी कुठे जाऊ आणि काय करू आता? तेव्हा आता स्वानंदीचे बाबा म्हणतात, आम्हाला सुद्धा अब्रू आणि स्वाभिमान आहे. आमच्याकडे जरी पैसा नसला तरी आजपर्यंत आम्ही ताट मानेने जगत आलो. आणि स्वानंदीचे बाबा म्हणतात, मी तुझ्या हातचं काही खाणारही नाही आणि पाणीही पिणार नाही आणि आजपासून तू माझ्यासाठी या जगात नाही असे स्वानंदीचे बाबा बोलतात. आणि त्यानंतर आता मंदाकिनी रोहनकडे येते आणि म्हणते मी सगळं तुमच्या भल्यासाठी केलं रे. रडतच रोहन म्हणतो, नाही आई, तुला श्रीमंत व्हायचं होतं म्हणून तू हे केलंस. रोहन म्हणतो की आम्ही तुटतुटके पैसे कमवतो ना, त्यामध्ये सुखात आहोत आई, आणि तुझ्यामुळे या सगळ्यांसमोर मला शर्मेने मान खाली घालावी लागली असे आता रोहन बोलतो. स्वानंदी रोहनला समजावत म्हणते की रोहन, तर रोहन म्हणतो की का गप्प बसू मी ताई, सांग ना तूच. इकडे हळूच आता समर आनंदच्या कानात बोलतो की आजपर्यंत मी यांना जज करत होतो, यांना समजून देण्याचा प्रयत्न करत होतो, पण आज मला कळतंय मी चुकीच्या माणसांना पाठिंबा देत होतो आनंद, आणि हे लग्न ठरवून मी सगळ्यात मोठी चूक केल्याचे समर बोलतो. आणि आता बोट करत आता मलिका आणि अधिराला म्हणते की हे सगळं बघून तुला ही फॅमिली चांगली वाटते का अधिरा? आणि बोट करत मलिका म्हणते, बघ त्यांचे संस्कार आणि बघ ती बाई. तेव्हा आता मलिका म्हणते की अधिरा, हे सगळं मी केलंय, मी घडून आणलं असं तुला वाटतंय का? अगं अधिरा, मला तुझं लग्न व्हायला हवं, मला काय तुझं वाईट व्हावं असं वाटत नाहीये, असे म्हणत आता मलिका देखील आता अधिराला समजावते. मलिका म्हणते, लग्ना अगोदरच ही माणसे अशी वागली तर लग्नानंतर कसे वागतील अधिरा, अजूनही वेळ गेलेली नाहीये. आणि त्यानंतर इकडे आता स्वानंदी ही आजीच्या पाया पडते आणि म्हणते की आजी, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, त्याबद्दल मी माफी मागते. स्वानंदी म्हणते, त्यामुळे तुम्ही जो काही निर्णय घ्याल आणि जी काही शिक्षा द्याल ती आम्हाला मान्य असेल. आणि ती ऐकताच आता अंशुमन रागावत म्हणतो की निर्णय खरं तर तुम्हाला पोलिसांच्या ताब्यात द्यायला हवेत. अर्पिता म्हणते की आमचे दागिने गहाण ठेवतायत इथपर्यंत तुमची मजल गेली आणि त्यासाठी तुम्हाला तर जेलमध्येच टाकलं पाहिजे. आणि त्यानंतर आता समर म्हणतो की अंशुमन, अर्पिता आता बस झालं. अर्पिता म्हणते, दादा यरवी, आम्ही तुझं सगळं ऐकतो पण आता ऐकणार नाही बरं का. आता जे आरोप करायचे ते करून झालेत, प्रश्न कसा सोडवायचा आता याचा आपण विचार करूयात. आणि तेवढ्यात आता समर आजीला म्हणतो की आजी, आता तूच सांग काय करायचं, हे लग्न ठरल्याप्रमाणे व्हावं असं तुला वाटतंय का? तेवढ्यात अंशुमन म्हणतो की नाही दादा, हे लग्न आता होणार नाही. अर्पिता म्हणते, मला सुद्धा वाटत नाही हे लग्न व्हावं म्हणून. आणि बाकीच्या बायका म्हणतात, अशा लोकांबरोबर लग्न नाही तर यांना खडी फोडायला पाठवलं पाहिजे. तेव्हा आता समर म्हणतो, मी आजीला विचारलंय, बाकी कुणालाच नाही. आणि समर म्हणतो की आजी, आपल्या घरात फक्त तुझा शब्द चालतो, तू जे म्हणशील तेच होईल. आणि लगेच आता समर म्हणतो की आजी, तुझा निर्णय आम्हा सगळ्यांना मान्य असेल, तू जो निर्णय घेशील तो निर्णय आम्ही अगदी आनंदाने त्यासाठी तयार राहू. आता आजी म्हणते की पिंट्या, आता जो निर्णय घ्यायचा तो तूच घे. तेव्हा समर म्हणतो, आजी आता माझं मन विटलं आणि आता मला कळत नाही काय केलं पाहिजे ते. आणि समर म्हणतो, ही अशी माणसं, अशी ही त्यांची वृत्ती आणि असे ही त्यांची वागणूक मला नकोय आजी. समर म्हणतो, आत्तापर्यंत मला जे योग्य वाटलं आणि तेच मी करत गेलो आणि आता सारासार विचार करून निर्णय घेण्याची ताकद माझ्यात उरली नाही, असे समर आता आजीला सांगतो. तेव्हा आता आजी तूच सांग काय करायचं ते आणि तूच निर्णय घे. आणि आजी म्हणते की जे झालं ते व्हायला नको होतं. आणि आता आजी म्हणते की जे घडून गेलंय ते काय परत मला मिळवता येणार नाही आणि पिंट्या मला निर्णय द्यायला सांगतोय. आणि आता बघा, आजी आता जुन्या पिढीचे अनुभवातून सगळ्यात मोठा निर्णय घेणार असते आणि जुन्या पिढीपासून चालत आलेली परंपरा, आत्तापर्यंतचा अनुभव, जुन्या लोकांचे विचार, जुन्या लोकांचा अनुभव या सगळ्याचं मिश्रण वापरून आता आजी काय निर्णय घेते ते बघा. आजी म्हणते, पिंट्या मला निर्णय घ्यायचा सांगतो, मी जुन्या पिढीची आहे आणि माप ओलांडून पुढे जायचं हेच आम्ही करत गेलो. आजी म्हणते, पण आताचा काळ आणि परिस्थिती ही वेगळी आहे. आता आजी म्हणते, मी जरी काही म्हटलं तरी संसार माझ्या पोरांना करायचा आहे. आणि आता आजी म्हणते की अनावधानाने चूक तर झालीच आहे, पण निर्णय आता त्यानेच घ्यावा ज्याला हे सगळं पेलवायचंय, ज्याला हे सगळं करायचंय, संसार करायचा आहे आणि पेलवायचंय. आणि त्यासाठी आजी आता समरला म्हणते की समर, त्यासाठी तू आदिराशी बोल. आणि आजी म्हणते की तुम्ही जो निर्णय घ्याल तो निर्णय अंतिम असेल. आणि आता सगळेजण आदिराकडे बघतात तर रोहन आदिरासमोर येतो आणि म्हणतो की आदिरा, तू कसलाच प्रेशर घेऊ नको आणि जर तुला या क्षणी वाटत असेल हे लग्न मोडावं तर तू मोडू शकतेस आणि त्याचं मला काहीच वाईट वाटणार नाही. आणि रोहन म्हणतो की आज जे काही झालं ना, तुझ्या जागी दुसरी कोणीही जरी असतं तरी तेच केलं असतं. आदिराचे दोन्ही हात पकडत रोहन म्हणतो की आदिरा, I am very sorry. आणि त्यानंतर स्वानंदी त्यांच्याकडे बघत आजीला म्हणते की या दोघांचं एकमेकांवरती खूप प्रेम आहे आणि ते घेतील ते निर्णय आम्हाला मान्य राहील. स्वानंदी समरला म्हणते की आज जे काही झालं आणि त्यासाठी तुम्हाला जर मागे फिरायचं असेल तर मी सुद्धा मनाला वाटून काही घेणार नाही. स्वानंदी म्हणते चूक तर आमची आहे, त्यामुळे शिक्षा ही आम्हालाच मिळायला हवी. स्वानंदी म्हणते की बांगड्या गहाण टाकल्यामुळे तुमची जी मानहानी झाली ती तरी आम्ही भरून देऊ शकत नाही आणि जे काही तुमची हानी झाली तर कष्ट करून त्यातला एकही एक ना एक रुपया मी पुन्हा परत करील, असे प्रॉमिस आता स्वानंदी देते. आणि आज जे काही झालंय ते बघून आम्ही जाहीर सगळ्यांची माफी मागतो असे स्वानंदी सगळ्यांना सांगते आणि तुमचा यात काहीच खोटेपणा नाही, तुम्ही आम्हाला समजून घेतलं असे स्वानंदी बोलते. आणि डोळ्यातून अश्रू वाहत आता स्वानंदी आजीसमोर हात जोडून उभा असते. स्वानंदीचे बाबा रोहन सगळेजण आता त्यांच्या पाया पडतात त्यांनी तेही हात जोडून. आणि त्यानंतर आता अतिशय भयानक घटना घडत आजी म्हणते की हे बघ स्वानंदी. आणि त्यानंतर इकडे स्वानंदी आता आजीची माफी मागत म्हणते की आम्हाला माफ करा. तर आजी म्हणते जे झालंय ते सोडून द्या, कारण चूक तर माणसाकडूनच होते. आणि त्याच वेळेस इकडे आता स्वानंदी आणि स्वानंदीचे बाबा सगळेजण आता रोहन सगट हात जोडून इकडे मंदाकिनीला म्हणतात की हे बघ आई, आता त्यांचे जे पैसे आहेत ते पैसे परत कर. आता मंदाकिनीला पुन्हा धक्का बसतो. वेडवाकडं तोंड करत आता मंदाकिनी म्हणते माझ्याकडे पैसेच नाही आहेत. आता ते ऐकून सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि लगेच आता इकडे मंदाकिनी इकडे तिकडे बघते तर आता मंदाकिनीने ते पैसे सुस्मिताला दिलेले असतात. आणि आता सगळ्यात मोठ्या भयानक सत्याचा धमाका उडालेला असतो. आणि सुस्मिताचा देखील आता चेहरा पडतो, कारण सुस्मिताकडे सुद्धा आता ते पैसे नसतात. तरीसुद्धा आता समर स्वानंदीसोबत कसं लग्न लावणार आणि आजी समर कसा निर्णय घेणार. आणि मित्रांनो, तुम्हाला आता हा एपिसोड आजचा कसा वाटला ते कमेंट्समध्ये नक्की कळवा. आणि या मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.